दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी विश्वकर्मा जयंती आहे. आता हे विश्वकर्मा कोण आहे त्याच्याचबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. हे जर जग ब्रह्मदेवाने बनवलं आहे तर ह्या जगाला सुंदर करण्याचं काम हे विश्वकर्मा देवांनी केलं आहे. आता हा जो व्हिडिओ ज्यांचं स्वतःचं घर व्हावं, ज्यांच्या घरात काहीतरी वास्तुदोष आहे, आता वास्तुदोष असल्यामुळे आपण ना काही ना काही उपाय करत असतो आणि फोडाफाडी करत असतो. पण तुमच्या घरात जर वास्तुदोष असेल, अगदी छोटासा असो किंवा मोठा असो, तुम्ही जर विश्वकर्मा चालीसा दररोज दोन वेळा पठण केलं तर नक्कीच तुमचा वास्तुदोष कमी होईल. कारण विश्वकर्मा देवाला आहे ना इंजिनियर मानलं गेलं आहे तेव्हाच्या काळी. संपूर्ण जी काही सृष्टी सुंदर बनवण्याचं काम हे त्यांनी केलं आहे. जर तुमच्या घर घरात कुठला पण, मग तो टॉयलेट संबंधात असो, किचनच्या संदर्भात असो, देवघराच्या संदर्भातला काही दोष असो, कारण आजकाल प्रत्येक घरात काही ना काही वास्तुदोष असतो आणि त्याच्यासाठी मग फोडाफाडी करणं किंवा वस्तू आणून खरेदी करून ते घरात लावणं एवढं काही आपल्याला शक्य होत नाही. आणि स्वतःचं घर व्हावं, स्वतःचं हक्काचं घर व्हावं असं प्रत्येक सर्वसामान्य माणसाला वाटत असतं. म्हणून जर तुम्ही विश्वकर्मा चालीसाचं जर पठण केलं तर नक्कीच तुमच्या समस्या आणि तुमचं घर घेण्याचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होतं. कारण आता हे जे विश्वकर्मा देव आहे तर हे ना अर्थात जे कोणी रेल्वे कर्मचारी आहे, आर्किटेक्ट आहे, तर हे सगळेजण त्यांच्या मान सन्मान करत असतात, त्यांची पूजा करत असतात. पण आपल्याला हे माहिती नाही आहे की स्वतःचं घर होण्यासाठी विश्वकर्मा चालीसाचं पठण करायचं असतं. आता हे कसं करायचं, काय करायचं ते तुम्हाला मी नंतर सांगतेच. थोडक्यात आपण विश्वकर्मा देवांनी नेमकी काय काय केलं होतं त्याची माहिती बघूया. जसं मी तुम्हाला सांगितलं की विश्वकर्मा हे पौराणिक काळातील इंजिनियर मानले गेले होते. ते स्वयंभू आणि जगाचे निर्माता आहे असं म्हटलं गेलं आहे. त्यांनी द्वारका, हस्तिनापूर आणि सोन्याची लंका अशी अनेक नगरे हे विश्वकर्मा देवांनी बांधली होती. त्यांनी देवांसाठी शस्त्रे सुद्धा तयार केली होती. त्यांनी लंकेत प्रवेश करून प्रभू श्रीरामांना मदत सुद्धा केली होती आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच महाबली हनुमान आणि नलनील यांनी रामसेतू बांधला आहे. म्हणून विश्वकर्मा जयं जयंती ही त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. आणि आपलाही वास्तू व्हावा, आपलं पण स्वतःचं घर व्हावं म्हणून आपल्याला विश्वकर्मा जयंती साजरी करायची असते. साजरी करणं म्हणजेच काय, तर त्यांची सेवा करायची असते. देवाच्या कृपेने जर ज्यांचं घराचं काम चालू आहे, लोन पास होत नाही, बऱ्याच तुमच्या कमेंट्स असतात की ताई आम्ही घर बुक केलं आहे पण घरासाठी खूप अडचणी येतात. जसं आपण म्हणतो की लग्न पावं करून घर पावं बांधून, त्याच पद्धतीने असतं. घर बुक केलं म्हणजे सगळं होतं असं नाही, त्याच्यानंतरचा काळ खूप जास्त शारीरिक आणि मानसिक आपल्यासाठी त्रासदायक असतो. तर ह्या सगळ्यातून मार्ग मिळावा म्हणून आपण गुरुचरित्राचं पारायण दर महिन्याला जोपर्यंत तुमचं घर होत नाही तोपर्यंत तुम्हाला करायचं असतं. पण त्याच्याबरोबर विश्वकर्मा चालीसाचं पठण सुद्धा दररोज दोनदा, दिवसातून दोनदा तुम्हाला पठण करायचं असतं. एकदा केलं तरी चालेल, पण दोनदा केलं तर जास्त फायदा तुम्हाला होईल. आता हे पठण कसं करायचं, कुठे मिळेल, याचं कुठे ग्रंथ आहे का, तर नाही, यूट्यूबला लावून द्यायचं किंवा गुगलची पी डी एफ जर तुम्हाला भेटली तर ती प्रिंट काढायची, नाही तर गुगल सर्च करायचं आणि ते वाचायचं. सकाळी वाचा, दुपारी वाचा, संध्याकाळी वाचा, हरकत नाही. आता मांसाहार केल्यावर वाचू का? मला सांगा, जर तुमची वास्तू व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या मांसाहाराचा त्याग केला तर काय बिघडतं? म्हणून तुम्ही सेवा करत असताना मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही आहे जोपर्यंत तुमची अडलेली कामं, कारण तुम्हाला माहिती आहे की तुम्ही त्या घरासाठी किती मेहनत घेत आहात. आणि मला माहिती आहे की प्रत्येक जणाचं हेच असतं की माझं घर व्हायला पाहिजे, मग ते मांसाहार मी आज नाही तर नंतर करेलच. तुम्हाला जर विश्वकर्मा चालीसाचं पठण करायचं असेल, आता ही हे किती दिवस करायचं, मी तर तुम्हाला सांगेल तुमचं जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत अगदी एक वर्ष दीड वर्ष काही असेल, कारण शंभर नद्या आड असता, प्रत्येक वेळेस काही ना काही प्रॉब्लेम येतो, मग लोन पास नाही होत, एखादं डॉक्युमेंट्स मिळत नाही, तर ह्या ज्या काही अडचणी आहे ह्या सुरळीत मार्गी लागाव्या म्हणून विश्वकर्मा चालीसाचं पठण करायचं असतं. आता ज्यांचं स्वतःचं घर आहे किंवा से ताई आम्ही भाड्याच्या घरात राहतो, अर्थात तुम्हाला स्वतःचं घर पाहिजे आहे म्हणजे तुम्ही आता भाड्याच्या घरात राहत आहात, तरीही तुम्ही विश्वकर्मा चालीसाचं दररोज पठण करावं. आता ज्यांना स्वतःचं घर व्हावं त्यांनी कसं करायचं, जोपर्यंत तुमचं घर होत नाही तोपर्यंत तुम्हाला हे पठण करायचं आहे. एकदा तुमचं घर झालं की बस, मग तुम्ही ती सेवा थांबवली तरी चालेल. आता ज्यांचं स्वतःचं घर झालं आहे, वास्तुदोष आहे, मग आता हा वास्तुदोष, मग ते आपण खरं तर वास्तुदोष हा फक्त वास्तूमध्ये नाही, तो माणसांनी लावलेला पण दोष असतो. घरात कटकट, भांडण, सारखं नकारात्मकता बोलणं, याला त्याला वाईट बोलणं, शिवीगाळ करणं, भांडणं, याला त्याला मारणं, याने सुद्धा खूप जास्त प्रमाणात वास्तुदोष लागतो. मग त्याच्यासाठी आपलंही वागणूक, आपलीही वर्तणूक चांगली पाहिजे. पण एखाद्याच्या घरात जर चुकीच्या पद्धतीने किचन आहे किंवा टॉयलेट आहे, तुम्ही काहीच करू शकत नाही. जर तुम्ही करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला भयंकर खर्च करावा लागणार असेल. तर तुम्ही तुमच्या वास्तूमध्ये चाळीस दिवसाची जर तुम्ही विश्वकर्मा चालीसाची जर सेवा केली तर हळूहळू तो वास्तुदोष कमी होण्यास मदत होते. जसं मी तुम्हाला सांगितलं का विश्वकर्मा देवाला पौराणिक काळातील इंजिनियर मानलं गेलं आहे. तर आपण जेव्हा आहे ना इंजिनियर आर्किटेक्टला आपलं घर दाखवतो किंवा जो वास्तुतज्ञ असतो त्यांना आपलं घर दाखवतो, मग ते आपल्याला काही ना काही सुचवतात.
तर हे त्यांचे सुद्धा देव आहे. जर तुम्ही जर त्यांचीच डायरेक्ट सेवा केली तर हळूहळू तुमचा वास्तुदोष कमी होण्यास मदत होईल. करून बघा, अनुभव आलेले आहे. जोपर्यंत स्वतःचं घर होत नाही तोपर्यंत विश्वकर्मा चालीसाचं पठण करायचं आणि तुमच्या घरात जर वास्तुदोष असेल तर तुम्ही पठण करू शकता. तुमच्याच घरात विश्वकर्मा चालीसा घरातले वास्तुदोष कंप्लीट व्हा म्हणजे जाऊ जावे म्हणून जर तुम्हाला सेवा करायची असेल तर ती घरातच बसून करायची. ताई मी बाहेर गावी आहे मग मी इकडे करू का? नाही, जिथे वास्तुदोष आहे घरातच आहे ना, मग तुमचं हॉल, बेड, किचन कुठे पण असेल तिथे बसून किंवा अगदी देवासमोर बसून तुम्ही विश्वकर्मा चालीसाचं दिवसभरात कधीही अगदी बारा ते साडेबारा मध्ये सुद्धा तुम्ही पठण करू शकता. अतिशय सुंदर सेवा आहे. आता आपल्याला आहे ना उद्या काय करायचं आहे म्हणजे सोमवारी काय करायचं आहे, ज्यांना काहीच वास्तुदोष नाही आहे त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अगदी एक वेळा, दोन वेळा, पाच वेळा तुमची इच्छा असेल तितक्या तितक्या वेळा विश्वकर्मा चालीसाचं तुम्ही आवर्जून पठण करावं. नक्कीच वास्तुदोष, खरं सांगू का, कितीही परफेक्ट घर बघा तुम्ही, आजकाल काय झालं आहे आपण फक्त आपलं देवघर, टॉयलेट बाथरूमची दिशा आणि आपलं किचन एवढंच बघतो. पण कधी कधी घराला कोच असते, कोच माहिती आहे ना, कोच असते घराला आणि आपल्याला एवढं काहीच कळत नाही. पण हळूहळू आपण या याच्यात आल्यावर आपल्याला कळतं अरे बापरे माझं हे राहून गेलं, माझं ते राहून गेलं, मग मी असं घर घेतलं. तर मग तेव्हा काहीच करू शकत नाही. एक तर इतके कष्ट करून एवढा त्रास करून तुम्ही घर घेतलेला असताना घर लगेच बदलणं ही काही तोंडाची गोष्ट नाही आहे. मग त्याच्यासाठी जर तुम्ही अखंडितपणे विश्वकर्मा चालीसाचं पठण केलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तुम्ही करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर उद्याचा दिवस विश्वकर्मा जयंती असल्यामुळे आपल्याला छान पद्धतीने साजरा करायचा आहे. ज्यांच्या घरात महाराजांच्या कृपेने कुठलाच दोष नाही त्यांनी सुद्धा पठण करावं. एकदा करा, दोनदा करा, पाचदा करा, तुमची इच्छा. मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तुम्हाला ती सेवा करता येणार नाही. पण हो, ज्यांना स्वतःची वास्तू घ्यायची आहे त्यांनी उद्यापासून सेवेला लागा. ज्यांच्या स्वतःच्या घरात वास्तुदोष असेल त्यांनी उद्याला सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. मासिक धर्म आला, विटाळ सुतक, विटाळ सुतक आलं तर नव्याने सुरुवात करायची असते. जेव्हा तुमचं सुतक विटाळ संपतं त्याच्यानंतर तुम्ही सेवा करा. पण अर्थात मासिक धर्म आला तर तुम्ही पाचव्या दिवशी नंतर तुम्ही सेवा करू शकता. ही सेवा कोणीही करू शकतो, पुरुष, स्त्री, मुलगा, मुलगी कोणीही करू शकतो. ठीक आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.